मन के हारे हार
हार गए जो भी लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
अपना के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रखेगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. यह अंधकार बस कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
महाराष्ट्राचा पाया आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेनं अव स्वराज्याच्या रक्षणासाठी, अव स्वराज्याच्या रक्षणासाठी महाराष्ट्राचा पाया झाला, महाराष्ट्राचा पाया. आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया. आई भवानीच्या कृपेनं राजा झाला शिवराया.
इतर सहकलाकार अतिशय उत्कृष्ट सॉंग आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेमध्ये.
कोणी बसू नका. ऋषिकेश भाई खाली बसून घे. ऋषिकेश भाई खाली बसून घ्या.
छत्रपती संभाजी महाराज या गाणे.
संभाजीनगर यांच्या घरापाशी जे पब्लिक आहे, प्रेक्षक आहे, त्यांनी सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या.
ऐका, छावा चित्रपटातले दृश्य,
वाजंत्रीच्या मागे जे असतात त्यांनी सर्वांनी खाली बसून घ्या.
छावा चित्रपटाचे दृश्य सुतार पाटीलच्या कलाकारांनी, कलाकार आहेत कौस्तुभ माने आणि त्यांचे सर्व सहकारी सुंदर असे या ठिकाणी त्यांनी छावा चित्रपटातील धर्मवीर संभाजी पार्ट आणलेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद. सुंदर असा पार्ट सादर केलेला आहे. धर्माकरता स्वतःच बलिदान दिलेलं ते हरी संभाजी महाराज यांचा छावा चित्रपटातलं हे दृश्य या पार्टी सादर केलं आहे. धन्यवाद. त्याला काय आवाज नाहीये. हा, ऐका पाटील
Hello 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 hello.
बोला.
हाथी घोड़े तो हाथी घोड़े तो तलवारें हो तेरी साथी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अपनी सबसे भारी है.
इनके शब्द ही चादारी हथियार है, कभी तीर बन जाते हैं, कभी तलवार. याद है एक दिन मैंने आपसे कहा था कि हम एक दिन आपके साथ कविताओं की प्रतियोगिता करेंगे.
और हमने आपसे कहा था कि आप बिना प्रतियोगिता के ही विजयी.
मन के जीते जीत है, मन के हारे हार.
हार गए जो भी लड़े उन पर है अधिकार,
उन पर अधिकार जो देखे ना सपना,
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
अपना के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें.
तू हाथी का लाल है, कोई कंकड़ या गुल नहीं, तू समय बदल के रखेगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
तू मोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. यह अंधकार बस कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
सेवक का आखिरी मुजरा स्वीकार करे राजे, जा रहे आपके से चोट पे लगने हमने कहा था आपसे, हम नमक है महाराज, हम नमक है.
तुम नमक नहीं, चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का.
कविता खत्म हुई राजे, आखिर में जीत आपकी हुई. जनमानस के रूप रहोगे, चम चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहो माता जगदम्बा, ओ छत्रपति ओ सहचरी ओ संबा. हम नमक है महाराज, हम नमक है.
तुम नमक नहीं, चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का.
क्या बात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. पाटील, धर्मवीर संभाजी आले. स्वराज्याचं रक्षण करायला शिका, रक्षण करायला शिका.
करू करू.
चला दातार बारटू सोड सोडा. हॅलो हॅलो, सर्व कलाकारांचं मनपूर्वक आभार.